एक लाख नव्वद हजार डिझेलमध्ये जर डिझायर वगैरे दीड लाखाच्या आसपास offer, झेड डी I plus म्हणू शकता.
V I P number असणार आहे. आर्मी पर्सनची गाडी आलेली आहे.
साडेचार पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये एक बेस्ट ऑप्शन, बऱ्यापैकी प्राईमली यूज केलाय.
व्ही I P नंबरमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
राईटसाठी फाईट करावी लागते. कस्टमरने आवर्जून शॉपवर व्हिजिट केली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आहे पुणे सोलापूर हायवेवरती थेऊर फाट्याजवळ आणि मी आलेलो आहे मित्रांनो पटेल मोटर्समध्ये. तीस ते चाळीस गाड्यांचा जबरदस्त स्टॉक मित्रांनो इथे आलेला आहे आणि बजेट प्राईसमध्ये मिळणार आहे. माझ्यासोबत आता आहेत रोहित सर. सर, स्वागत आहे चॅनलवरती.
नमस्कार
काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले तुम्ही यावेळी?
सर. यंदा पाडव्यानिमित्त पटेल मोटर्सकडनं हॅचबॅकमध्ये, सिडानमध्ये, फाईव्ह सीटरमध्ये अशा भरपूर अशा प्रकारच्या गाड्या अवेलेबल केलेल्या आहेत. मार्केट रेटपेक्षा एकदम अफोर्डेबल, गुड कंडिशनच्या, एकदम मेंटेन अशा गाड्या आपण अवेलेबल करून ठेवलेल्या आहेत पाडव्यानिमित्त. आपण आत्ता आहे आत्ता पुणे सोलापूर हायवेवरती थेऊर फाटा लोकेशन आहे. अ, सोलापूर हायवेवरती पटेल मोटर्स आपलं शॉप आहे, बरोबर एस फोर जी हॉटेलच्या समोर.
मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर रोहित सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवतोय?
नमस्कार मित्रांनो, आत्ता जी गाडी तुम्ही बघताय ती टोयोटा फॉर्च्युनर दोन हजार दहाचं मॉडेल आहे. गाडी इंटरनल एक्सटर्नल एकदम ॲक्सिलेंट कंडिशन आहे. प्राईममध्ये यूज करण्यासाठी किंवा प्रेस्टिजियस गाड्या वापरण्यासाठी अशा प्रकारचे व्हेकल ऑप्शन्स करावं लागतात मार्केटमध्ये. एम एच बारामध्ये गाडी आहे, पंचवीस डबल झिरो असा नंबर आहे. Kilometre seventy four thousand, service हिस्ट्रीमध्ये तुम्ही चेकआउट करू शकता. गाडीची ऑफर लावलेली आहे आठ लाख पंच्याण्णव, अपेक्षित किंमत करतोय आठ लाखापर्यंत फायनल करणार आहे गाडी.
तर पाहू शकता मित्रांनो, फॉर्च्युनर इथे अवेलेबल आहे स्टॉकमध्ये आणि व्ही I P नंबरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. मंडळी, अजून एक डिमांडिंग गाडी घेऊन आलेलो आहे, टोयोटाची इनोवा.
तर आत्ता बघताय ती गाडी आहे दोन हजार बाराची गाडी आहे, सेकंड ओनर झालेली गाडी आहे, अराउंड दोन लाखाच्या पुढे चाललेली गाडी आहे, सेकंड ओनर झालेली आहे, एकदम ॲक्सिलेंट कंडिशन आहे. इंजिन जबरदस्त, इंटरनल एक्सटर्नल कंडिशन पण खूप चांगल्या प्रकारची आहे. अ, गाडीची ऑफर केलेली आहे आपण अ, सहा लाख पंच्याऐंशी हजार, सव्वा सहाला गाडी फायनल करतो आपण.
तर सव्वा सहा लाखापर्यंत मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळून जाईल, चेक करा.
टोयोटामध्ये आणखी एक हॅचबॅक इटिओस लिवा जी डी, दोन हजार बाराची गाडी, दोन हजार बारा फर्स्ट ओनर. फर्स्ट ओनरने बऱ्यापैकी प्राईमली यूज केलाय, एकदम अफोर्डेबल गाडी आहे. गाडीच्या इंजिनमध्ये कुठल्याही प्रकारचा लॅग नाही आहे. पॉवर पिकअप, स्टॅबिलिटी, टोयोटाचा ट्रस्ट, एकदम मस्त असा ऑप्शन अवेलेबल केलेला आहे मार्केटमध्ये. ऑफर केलेली आहे आपण एक अराउंड तीन लाख पंच्याहत्तर हजार, निगोशिएबल नक्कीच करून देणार आहे गाडी. वन टू वन ज्यावेळेस कस्टमर व्हिजिट करेल, फायनल करताना आपण एकदम रिस्पेक्टिव्हली अमाऊंटला गाडी देणार आहे. एक चांगला ऑप्शन होईल हॅचबॅकमध्ये टोयोटा इटिओस लिवा जी डी.
सेलेरिओ तुम्हाला एम एच चौदामध्ये मिळणार आहे.
पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये एक बेस्ट ऑप्शन क्रिएट केला आपण. दोन हजार वीसची गाडी आहे, गाडी फर्स्ट ऑनर आहे, एकोणसाठ हजार सहाशे समथिंग चालली गाडी, company fitted C N G असणार आहे. फॅमिली यूजसाठी एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे. इंटरनल एक्सटर्नल बऱ्यापैकी एकदम मस्त यूज आहे. टायर कंडिशन बघा, एट्टी फाय पर्सेंट डेफिनेटली भेटणार आहे. प्राईमली यूज केलेलं आहे. अं, गाडीची ऑफर आपण करताना साडेपाच लाख रुपये करतोय, निगोशिएबल नक्कीच करून देणार आहे. बेस्ट प्राइस, ज्यावेळेस कस्टमर व्हिजिट करतील एकदम व्यवस्थित असा प्राइस करू, मार्केट रेटपेक्षा एकदम बॅलन्स करून व्यवस्थित प्राइसिंग देऊन.
तुमची आवडती गाडी आलेली आहे मारुती सुझुकीची अर्टिगा एम एच बारामध्ये.
आणखीन एक डिमांडिंग गाडी Maruti Suzuki Ertiga, petrol plus C N G external fitted, petrol hybrid गाडी आहे. दोन हजार बावीसची आहे, अ, सहाव्या सातव्या महिन्यातली असेल I think. एक अराउंड चाललेली आहे अठ्ठावन्न एकोणसाठ हजाराच्या आसपास. अ, गाडीमध्ये मेकॅनिकली कुठला इश्यू गावणार नाही. गाड्या नाईन्टी पर्सेंट माझ्याकडे आपण परचेस करताना झिरो ॲक्सिडेंटल गाड्या अशा परचेस करतो, त्याच्यामुळं बेस्ट ऑप्शन होऊ शकतो. प्राईज इन इर्टिकाच्या बाबतीत दरवेळेस मार्केटला एकदम मोठ्या लेवलला ऑफर केली जाते, पण जर कस्टमर वैयक्तिक व्हिजिट करतोय शॉपवर तर आपण चांगल्या प्रकारची प्राइस देण्याचा प्रयत्न करू. ऑफर करताना मी फक्त सांगून देईन की दहा लाख पंच्याण्णव हजार ऑफर केलेली आहे, निगोशिएबल करून देणार आहे गाडी. डेफिनेटली व्हिजिट करा, गाडी बघा, प्राइसमध्ये निगोशिएबल करून देऊ शंभर टक्के. या, व्हिजिट करा Patel Motors.
मंडळी, स्टॉकमध्ये अजून एक तुम्हाला इनोवा पाहायला मिळणार आहे आणि ही पण तुम्हाला एम एच बारामध्ये मिळणार आहे.
इनोवा आणलेली आहे, दोन हजार तेराची गाडी आहे, सेकंड ओनर झालेली आहे, टू पॉईंट फाईव्ह व्ही मॉडेलमध्ये गाडी. इंटरनल एक्सटर्नल एकदम कडक कंडिशन आहे, सर्व्हिसिंग पण करायची गरज नाही आहे. टायर कंडिशन पण गुड आहे, इंटरनल एक्सटर्नल वेल मेंटेन आहे. ऑफर करताना आपण आठ लाख पंच्याण्णव करतोय, निगोशिएबल करून देणार आहे. एक अराउंड सव्वा आठच्या आसपास फायनल करू गाडी, आणखीन कमी करू आठच्या आसपास, आत थोडंफार रिस्पेक्टिव्हली अमाऊंटला गाडी सेल करू. डेफिनेटली व्हिजिट करा.
व्ही I P नंबरमध्ये तुमच्यासाठी इनोवा गाडी मित्रांनो घेऊन आलेलो आहे. गाडीचा नंबर चेक करा, पन्नास गाडीचा नंबर असणार आहे. एम एच चौदामध्ये तुम्हाला गाडी मिळते.
Two point five V model, दोन हजार चौदाची गाडी, सेकंड ओनर असणार आहे ही पण. एक लाख सदुसष्ट हजार चालली, एकदम ॲक्सिलेंट कंडिशन, डबल झिरो पन्नास प्राईम नंबर सहित. अराउंड आठ लाख पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास ऑफर करतोय, पण गाडी कमीत कमी करून द्यायचा प्रयत्न करेल. साडेआठपर्यंत अपेक्षित किंमत करतोय. ज्यावेळेस कस्टमर गाडी बघायसाठी येईल, बेस्ट ऑफर शंभर टक्के पाडव्यानिमित्त देण्याचा प्रयत्न करू.
तर मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली ही चौथी इनोवा आहे.
दोन हजार नऊची गाडी आहे, एकतीस डिसेंबर, म्हणजे एक दिवस कमी दोन हजार दहाची गाडी म्हणायला हरकत नाही. सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे, टू पॉईंट फाईव्ह व्ही मॉडेलमध्येच असणार आहे. Engine condition, internal external condition गाडी एकदम बेस्ट असणार आहे. ऑफर करताना करतोय फक्त चार लाख पंच्याऐंशी, साडेचार थोडंफार इकडे तिकडे करून डेफिनेटली रिस्पेक्ट करून गाडीत देण्याचा प्रयत्न करू कस्टमरला. आवर्जून बघा, इनोवामध्ये चार गाड्या अवेलेबल आहेत, जबरदस्त कंडिशन असणार आहे. डेफिनेटली व्हिजिट करा, बेस्ट ऑफर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू या पाडव्याच्या निमित्ताने.
पुढे मित्रांनो, तुमची आवडती लाडकी गाडी आलेली आहे स्विफ्ट.
मोस्ट ट्रस्टेबल मार्केटमध्ये स्विफ्ट दोन हजार तेराची Z D I first owner गाडी असणार आहे. प्राईमली यूज झालाय फर्स्ट ओनरकडनं. एक लाख दहा हजाराच्या आसपास चाललेली गाडी आहे. एकदम कमी बजेटमध्ये देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो लोकांना. ऑफर करण्यात आलेली आहे आपण चार लाख सत्तर हजार रुपये. सव्वा चार पर्यंत डेफिनेटली क्रॅक करू शकता. ज्यावेळेस कस्टमर व्हिजिट करेन, बेस्ट ऑफर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
प्रीमियम हॅचबॅकमध्ये आलेली आहे बलेनो.
बलेनो गाडी आहे, पेट्रोलमध्ये अवेलेबल करून घेतली. दोन हजार सतराची गाडी आहे, सेकंड ओनर झालेली आहे. अठ्ठावन्न हजाराच्या आसपास गाडी चालली आहे. डेल्टा मॉडेल सेकंड टॉपमध्ये, एकदम एक्सलंट कंडिशन अशी गाडी आहे. पेट्रोल इंजिन असल्यामुळे इंजिनचा कुठल्याही प्रकारचा लॅग नाही आहे. एकदम सायलेंट स्लू स्मूथ अशी गाडी आहे. इंटरनल एक्सटर्नल एकदम गुड मेंटेन गाडी आहे. ऑफर करतोय फक्त चार लाख पन्नास हजार, निगोशिएबल करून देणार आहे एक थोड्याफार प्रमाणामध्ये, कारण बेस्ट प्राईस सांगण्याचा हेतूच आहे की दोन हजार सतरा आहे आणि साडेचार ऑफर करतोय, थोडंफार निगोशिएबल कस्टमरला करून देऊ. पेट्रोलमध्ये यूज करण्यासाठी एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे. सेकंड बॅकअप म्हणून सी एन जी कन्वर्ट करा, बेस्ट अशी ॲव्हरेज देईन. स्पेशियस आहे, जबरदस्त एक्सेलंट कंडिशन आहे. डेफिनेटली विचार करा.
आर्मी पर्सनची गाडी आलेली आहे, ती पण स्विफ्ट असणार आहे.
दोन हजार दहाची गाडी आहे, थर्ड ओनर झालेली आहे, पेट्रोल गाडी आहे. एकदम लो बजेटमध्ये स्विफ्ट ज्यांना हवी असते त्यांच्यासाठी अवेलेबल करतो असे ऑप्शन्स आपण. किलोमीटर लाखाच्या आतमध्येच असणार आहे. ऑफर करताना करतोय फक्त दोन लाख पंचेचाळीस, आणखीन सुद्धा रिस्पेक्ट करू, निगोशिएबल करून देऊ. डेफिनेटली व्हिजिट करा. सियाज आहे दोन हजार अठराची गाडी, स्मार्ट हायब्रिड आहे, टॉप एंड मॉडेल आहे, push button start, alpha, second owner झालेली आहे, एकोणसाठ हजार चाललेली अराउंड गाडी आहे. एम एच बारामध्ये व्हाईट अशी जबरदस्त ॲक्सिलेंट कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. ऑफर करताना करले केलेली आहे आपण आठ लाख पंचेचाळीस हजार, निगोशिएबल करून देणार आहे. सात सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास अपेक्षित किंमत करतोय, पण डेफिनेटली निगोशिएबल करून देऊ गाडी.
पुढे मित्रांनो चेक करा, आलेली आहे होंडा सिटी.
होंडा सिटी आहे सर दोन हजार चौदाची गाडी, सेकंड ओनर गाडी आहे. सिडनमध्ये एक बेस्ट ऑप्शन आहे. Tyre condition, internal external condition, गाडी लुकच्या वाईजमध्ये एकदम ॲक्सिलेंट अशी असणार आहे. जबरदस्त ऑप्शन होऊ शकतो सिडानमध्ये. ऑफर करतो हिची फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार, डेफिनेटली कमी करून देणार आहे, निगोशिएबल प्राइस अशी.
च्या स्टॉकमधली ही दुसरी सियाज गाडी असणार आहे.
आणखी एक सियाज आणली आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे, सेकंड ओनर झालेली आहे, टॉप एंड मॉडेल आहे, push button start, Z D I plus म्हणू शकता. एकदम ॲक्सिलेंट कंडिशन, मेकॅनिकली कुठल्याही प्रकारचा इश्यू नसणार आहे गाडीमध्ये. बेस्ट कंडिशनमध्ये तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त जे फीचर्स म्हणतो आपण लो बजेटमध्ये सिडानमध्ये अशी प्रेस्टिजियस गाडी वापरताना जर विचार करत असाल तर हा सियाज एक बेस्ट ऑप्शन आहे.
गाडीची ऑफर करतोय सहा लाख पन्नास हजार, निगोशिएबल करून देणार आहे गाडी. जास्तीत जास्त निगोशिएबल म्हणतोय किंवा बेस्ट प्राईसच्या बाबतीत म्हटलं तर जोपर्यंत कस्टमर गाडी आवडत नाही किंवा जास्त डिटेल्स विचारून फायनल डील घेत नाही, बेस्ट प्राईस शंभर टक्के गाड्यांना देतो आपण, पण कस्टमरनी जास्तीत जास्त रश करून गाड्या बघितल्या पाहिजे, भेटलं पाहिजे. शंभर टक्के बेस्ट प्राईस मार्केट रेटपेक्षा आपल्याकडे करून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
मारुती सुझुकीची ब्रेझा.
मोस्ट डिमांडिंग फाईव्ह सीटरमध्ये ब्रिझा गाडी आणलेली आहे. दोन हजार एकोणीसची गाडी आहे, फर्स्ट ऑनर आहे, झेड डी आहे, एक अराउंड ब्याऐंशी हजाराच्या आसपास चाललेली आहे. एकदम excellent condition, zero mechanical work असलेली गाडी, इंटरनल एक्सटर्नल अनटच म्हणू शकता, कुठलंही ॲडिशनल वर्क केलेलं नाही आहे गाडीवर. ॲटोमॅटिकमध्ये एकदम बेस्ट ऑप्शन. गाडी परफॉर्म एक नंबर करते, clearance, access, boot space, power, pickup, stability. गाडी ब्रिझा खूप मोठा ब्रँड होत चालली आहे, ज्या पद्धतीने गाडी मार्केटमध्ये चालते. ऑफर करताना आपण आठ लाख पंच्याण्णव करतोय, एक अपेक्षित किंमत सव्वा आठ करतोय, तरीसुद्धा आणखीन प्रकारे चांगली व्हॅल्यू देण्याचा प्रयत्न करू, निगोशिएबल करू.
चेक करा मित्रांनो, ब्रेझा तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे आणि गाडीचा नंबर पण व्ही आय पी नंबर असणार आहे डबल नाईन डबल सेवन.
एक पेट्रोलमध्ये लो बजेटमध्ये असा ऑप्शन आणलेला आहे, झेन इस्टिलो आहे दोन हजार दहाची, एकदम बॉटम प्राईजला गाडी देण्याचा प्रयत्न करत असतो आपण दरवेळेस. दोन हजार दहाची आहे, एकदम लो बजेटमध्ये, म्हणजे अराउंड एक दीड लाखाच्या आसपास ऑफर करतोय, निगोशिएबल करून देणार आहे. लो बजेटमध्ये प्युअर पेट्रोलमध्ये किंवा second backup plan C N जीमध्ये कन्वर्ट करा. इंटरनल एक्सटर्नल एक्सलंट कंडिशन असणार आहे गाडी, एकदम लो बजेटमध्ये चांगला ऑप्शन होऊ शकतो. बी एम डब्ल्यू आणलेली आहे प्राईममध्ये, अदर कास्टप्रमाणे प्राईममध्ये पण काहीसे ऑप्शन आपण अवेलेबल करत असतो. दोन हजार चौदाची गाडी आहे, फर्स्ट ऑनर आहे, डिझेल ऑटो ट्रान्समिशन, अडुसष्ट हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, एकदम ॲक्सिलेंट कंडिशन, ओरिजिनल आहे गाडी, प्रॉपरली सील टू सील असणार आहे. ऑफरमध्ये आपण पंधरा लाख पंच्याण्णव ऑफर करतोय. कस्टमरने आवर्जून व्हिजिट करा, प्राईजमध्ये निगोशिएबल करून शंभर टक्के गाडी करण्याचा प्रयत्न करू आपण. दोन हजार एकोणीसची स्विफ्ट आहे, first owner, genuine history, ninety six थाउजंडच्या आसपास चाललेली आहे, व्ही डी आहे, fully loaded, external fitted alloy wheels आहे, गाडी एकदम जबरदस्त कंडिशन असणार आहे, डिझेलमध्ये ऑटो ट्रान्समिशन आहे. ऑफरच्या बाबतीत बोलायचं झालं तर सात लाख पंचवीस हजार अशी ऑफर करतोय, निगोशिएबल नक्कीच करून देऊ. स्विफ्टमध्ये असं बेस्ट ऑप्शन काढलेलं आहे डिझेलमध्ये दोन हजार एकोणीसची. दोन हजार सोळाची गाडी आहे, सेकंड ऑनर गाडी झालेली आहे. किलोमीटर म्हणताल तर एक लाख तीन हजाराच्या आसपास जेन्युअन चालली, company fitted C N G, दोन हजार सोळा सेकंड ऑनर, एकदम ॲक्सिलेंट कंडिशन आहे.
मायलेज चांगली देते, company fitted C N G आहे, अ, जबरदस्त कंडिशनमध्ये ठेवलेली आहे कस्टमरने. ऑफर करताना आपण फक्त तीन लाख पंचवीस हजार ऑफर करतोय, त्यात पण आपण निगोशियल निगोशिएबल करून देण्याचा प्रयत्न करू. गाडी एकदम स्मॉल फॅमिलीसाठी अफोर्डेबल अशी बेस्ट असा ऑप्शन आपण अवेलेबल केलेला आहे. सर, दोन हजार पंधराची गाडी आहे, फर्स्ट ऑनरमध्ये, परमिट कन्वर्ट करून व्हाईट प्लेटमध्ये घेतलेली आहे ती गाडी. अ, पहिली परमिट होती, दोन लाखाच्या आसपास चालली आहे.
हम्म.
व्ही डी I डिझेलमध्ये, एकदम ॲक्सलंट कंडिशन आहे, बेस्ट ऑप्शन होऊ शकतो. अ, डिझेलमध्ये जर डिझायर वगैरेमध्ये जर शोधत असाल तर ऑफर पण त्याच गोष्टींचा विचार करून काहीशी केलेली आहे. चार लाख पंच्याण्णव ऑफर करतोय, निगोशिएबल थोडंफार करून देण्याचा प्रयत्न करू. बेस्ट ऑप्शन बघ होत असेल तर परमिट कन्व्हर्टेड व्हाईट प्लेटमध्ये डिझायर बघू शकता व्ही डी आयमध्ये. फोक्सवॅगनची वेंटो दोन हजार सोळाची गाडी आहे, एंडिंगची, सेकंड ओनर गाडी झाली आहे, एक लाख तीस हजाराच्या आसपास चाललेली आहे गाडी. वन पॉईंट फाईव्ह हायलाईनमध्ये येते. वेंटो जबरदस्त ऑप्शन होऊ शकतो, एकदम डायनामिक लुक आहे, ब्लॅक कलरची अलॉय व्हील्स आहे, इंटरनल एक्सटर्नल कंडिशन एकदम चांगल्या प्रकारे मेंटेन आहे. ऑफर करताना अ, गाडीची प्राइसिंग करतोय पाच लाख पंचेचाळीस हजार, निगोशिएबल नक्की करून देऊ, बेस्ट ऑप्शन होऊ शकतो. फोक्सवॅगनची गाडी म्हटलं की परफॉर्मन्स एक नंबरच, अ, बघू शकता. डेफिनेटली बेस्ट प्राईस देण्याचा प्रयत्न करू, प्राइसिंगमध्ये निगोशिएबल पार्ट असणार आहे, आवर्जून व्हिजिट करा. फोक्सवॅगनमध्ये पोलो गाडी आहे, वन पॉईंट टू हायलाईनमध्ये येते, दोन हजार तेराची सेकंड ओनर गाडी आहे, एक लाख आठ आठशेच्या आसपास काहीतरी चालली आहे. डिझेलमध्ये एकदम बेस्ट ऑप्शन असा एम एच बारा पासिंगमध्ये. पॉवर पिकअप स्टेबिलिटीसाठी फोक्सवॅगन नेहमीच अ, बऱ्यापैकी रिक्वायरमेंट कंप्लीट करते. जर असं स्पोर्टी अशी गाडी डेफिनेटली अवेलेबल करून दिलेली आहे या आवर्जून. ऑफर करताना पोलोची करतोय तीन लाख पंच्याहत्तर हजार, निगोशिएबल नक्की करून देऊ. लो बजेटमध्ये सेवन सीटर असा ऑप्शन असणार आहे. झायलो दोन हजार दहाची आहे, थर्ड ओनर झालेल्या गाडी आहे. अ, गाडीची कंडिशन एकदम बेस्ट आहे, बऱ्यापैकी मेंटेन केलेली आहे कस्टमरने गाडी. एकदम बॉटम प्राईजला गाडी ऑफर करणार आहे. गाडीची ऑफर करतोय फक्त दोन लाख पंचेचाळीस हजार, निगोशिएबल करून देऊ. सेवन सीटरमध्ये कमी किमतीमध्ये बेस्ट असा option. As it is condition त्या झायलोप्रमाणे दोन हजार दहाची गाडी आहे, परमिट कन्व्हर्टेड प्रायव्हेट केली कस्टमरने. सेवन सीटरमध्ये एकदम बॉटम लेवलला असा ऑप्शन आपण अवेलेबल केलेला आहे. अ, गाडीची खासियत म्हणजे इंजिन एकदम ॲक्सिलंट कंडिशन आहे, इंटरनल एक्सटर्नल कंडिशन बऱ्यापैकी मेंटेन आहे. एकदम बॉटम प्राईजला गाडी ऑफर करतोय फक्त एक लाख नव्वद हजाराला ऑफर करतोय, आणखीन थोडंफार रिस्पेक्ट करून.
तर मंडळी, तुम्ही Patel Motors पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. गुढीपाडव्याच्या निमित्त नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता तुम्हाला काय मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
मेरिट लिस्टवर आपण बऱ्यापैकी गाड्या सिलेक्ट करतो आणि तेवढ्याच परचेस करतो. आणि ग्राहकांना पण हेच सांगेल मी की किमतीच्या बाबतीत म्हणा किंवा गाड्यांच्या कंडिशनच्या बाबतीत म्हणा, एकदम पटेल मोटर्सकडनं चांगल्या प्रकारच्या गाड्या अवेलेबल केलेल्या आहेत. किमती मार्केटमध्ये आपण ज्या पद्धतीने कस्टमर अपेक्षित किंमत करतो, पण आपण म्हणतो ना की राईटसाठी फाईट करावी लागते, कम कस्टमरने आवर्जून शॉपवर व्हिजिट केली पाहिजे.
करेक्ट.
तुम्ही हक्काने आपल्याकडनं बेस्ट प्राईजमध्ये अशा गाड्या नक्की घेऊन जा.
तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि या गुढीपाडव्याला मित्रांनो नक्की एकदा पटेल मोटर्सला व्हिजिट करा आणि इथून तुमची पहिली गाडी घरी घेऊन जा. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.